येशू म्हणतो काय, मी तुमच्याकडे पाराकलेत पाठवील, तो माझ्यामधून सर्व जे काय आहे ते तुम्हाला सांगेल, माझ्या गोष्टी तुम्हाला सांगेल. आणि पुढे प्रभू येशू असं म्हणतो की येरुशलेम सोडून जाऊ नका आपल्या शिष्यांना, कारण की पवित्र आत्मा तुमच्यावरती येईल आणि तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. म्हणजे सारखी सारखी जर येशू बोलतो याच्याबद्दल तर ते आहे आणि ते मागणाऱ्याला मिळतं, ते मागणाऱ्याला मिळतं ते सामर्थ्य.
Yes, hallelujah. Amen. Hallelujah.
तो सहाय्य करता, तो मार्गदर्शन करता मागणाऱ्याला मिळतो. देवाच्या लोक,
Hallelujah.
त्याच्याशिवाय आपण अपूर्ण आहोत. त्याच्याशिवाय आम्हाला येशू समजणार नाही. त्याच्याशिवाय आम्ही काल शिकलो प्रार्थना करता येणार नाही, आहे का नाही? करिंथकराच्या पत्रामध्ये काय म्हणतो पौल? येशू पवित्र आत्मा असल्याशिवाय येशू प्रभू आहे म्हणता येणार.
Hallelujah.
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 आम्हाला फक्त चमत्कार करणाराच येशू इथपर्यंत नाही, तर तो गौरवानिशी येणार आहे. इथपर्यंत आम्हाला जायचं आहे. हालेलुया. बरोबर ना उदयन? इथपर्यंत आम्हाला जायचं आहे. एवढ्या पुरतच नाही येशू चमत्कार करणार आहे, येशू चमत्कार करणार आहे, एवढ्या पुरतच नाही. आम्हाला पवित्र आत्मा आल्यानंतर पवित्र आत्मा हे पण शिकवल की बघ तो गौरवानिशी परत येणार पण आहे.
Yes, hallelujah.
बघ कबरी उघडली जाणार आहे, तो पवित्र आत्मा आम्हाला सांगेल. बघ जे जे कबरीत झोपलेले आहे ते उठले जातील. यहेज्केला सांगितल्याप्रमाणे मांस त्यांच्यावरती येईल आणि ते सगळे वैभवाने परमेश्वरापर्यंत जातील. हालेलुया. हे पवित्र आत्मा, हे पवित्र आत्मा आम्हाला पुढच्या गोष्टी शिकवेल. हे पवित्र आत्मा आम्हाला प्रभू येशूमध्ये असं खोल घेऊन जाईल. हालेलुया. त्या सत्याच्या शेवटपर्यंत घेऊन जाईल.
Hallelujah.
हे पवित्र आत्मा असं शिक्षण.
Yes, yes.
आज बघा कितीतरी लोक ज्याला ज्याला पवित्र आत्मा नाही का नाही ते एवढ्यावरतीच आहेत. येशू चमत्कार करतो. काय जरा काहीतरी वाटलं जा की चर्चला, बरं आलं, बरं वाटलं आणि परत थांबलं. येशू आमचं एवढ्या पुरतं मर्यादित नाही हो. हालेलुया.
Hallelujah.
प्रगटीकरणाच्या पुस्तकात सांगितले भोकसलेले सुद्धा त्याला पाहतील येताना.
Yes.
Hallelujah.
Hallelujah.
म्हणून येशूमध्ये वाढायचंय, येशूच्या अद्भुत गोष्टी अनुभवायच्या आहेत, अनंत काळाच्या गोष्टी अनुभवायच्या आहेत.
Yes. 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 Hallelujah.
या जीवनामध्ये एक आशीर्वादित जीवन जगायचं आहे.
Yes.
तर देवाच्या लोकांना मला पवित्र आत्मा फार महत्वाचा आहे.
Hallelujah.
पटत असेल तर देवासाठी सुंदर आहे.